उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा. उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा. शब्द सुरांचा हार गुंफूया मराठीचा, लढा लढूया, प्रहार करूया मराठीचा.
उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा. उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा.
माझे गाव किती दूर, चिमणीसारखे या झाडावरून त्या झाडावर, फांद्या फांद्यावर घर सजवताना फिरत असते. या गावावरून त्या डोंगर कपऱ्यात दडून राहते. कधी काळी माझं गाव पोटभर खाऊन ढेकर देऊन मौज मस्तीत जगत होता. माझ्या गावाला गोऱ्यांनी लुटले, काळे आले, त्यांनी तर माझ्या गावाची राखांगोळीच केले. आता वाट बघतोय उद्याच्या उजाडण्याची आणि सूर्यकिरणे येण्याची.
वा, अप्रतिम. म्हणजे साहित्य अकादमी पुरस्कार तुम्हाला खऱ्या अर्थाने का मिळाला हे या तुमच्या चार ओळीतनं दिसून येतं. अभिनंदन. या मित्र, साहित्य क्षेत्रातला प्रतिष्ठेचा मानला गेलेला साहित्य अकादमी पुरस्कार 1988 साली एका अशा आगळ्या वेगळ्या आत्मचरित्राला मिळाला की ज्याच्यामुळे केवळ तो लेखकच नव्हे तर त्या लेखकाचा समाजही मध्यमवर्ग एका उत्सुकतेने त्या मध्यम वर्गाला त्या समाजाविषयी वाटू लागलं, मध्यमवर्ग त्याकडे पाहू लागला आणि समाजाच्या मुख्य प्रवाहात हा चौकटीच्या बाहेर, गावकुसा बाहेर असलेला समाज, एक दुर्लक्षित असलेला समाज या आत्मचरित्रामुळे मुख्य प्रवाहात येण्यास मदत झाली आणि तोच जी साहित्यकृती होती, ती जी साहित्यकृती होती त्याला साहित्य अकादमी पुरस्काराने गौरवण्यात आलं. अर्थात त्याचे लेखक जे होते ते लेखक म्हणजे लक्ष्मण गायकवाड. नमस्कार. लक्ष्मण गायकवाडांनी आपल्या समाजावरती ज्यावेळेस टीका करणारं किंबहुना वास्तव समाजापुढे आणण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस त्यांना दोन्ही बाजूंनी म्हणजे टीकेलाही आणि कौतुकालाही सामोरं जावं लागलं. पण ह्यातून त्यांनी एक सांभाळलं, ते म्हणजे मराठी भाषा. दादा, तुम्ही ज्या वेळेला उचल्या लिहिलं किंवा तुम्ही ज्यावेळेस चळवळीत आलात त्यावेळेला मराठवाडा किंवा त्या भागातली मराठी भाषा ही थोडीशी दुर्लक्षित मानली जात होती, कारण शहरी भागातली मराठी भाषा वेगळी होती. तुम्हाला ह्याच्यात कधी फरक जाणवला का?
निश्चितच जेव्हा मी नवीन नवीन उचल्या लिहिल्यानंतर मला मुंबई पुण्यामध्ये बोलवायचे, तेव्हा माझी भाषा इतकी गावंढळ असायची की मी आलो रे, गेलो रे, काय करता, जेवायला वाढता का, असलं असं म्हणजे मग मला प्रत्येकजण म्हणायचं, तुम्ही घाटावरची माणसं आहात का, तुम्ही घाटावरून आलात का?
हां. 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 हां.
कारण भाषा मराठवाड्यातली जसं आणि माझ्या पुस्तकामध्ये पण शब्द असे यायचे, उकंडा, हरबड झाली, गडबड झाली.
बरोबर.
मग ती पुण्या मुंबईच्या लोकांना ही भाषा कळायची नाही मराठी. तर मराठी भाषा हे अनेक वेगवेगळे प्रवाह आहेत महाराष्ट्रामध्ये आणि त्या त्या भागातल्या म्हणजे 12 कोसावर आपली पाणी आणि भाषा बदलते, पण मराठी निश्चितच एकमेकाला जोडली जाते.
बर. हां. बरोबर. हं, हं.
म्हणजे असं नाही की कुठल्याही मराठी भाषा गावंढळ नाही आहे, तर ती भाषा भाषा आहे.
हं, हं.
आपली मातृभाषेतून माणसाला सर्व काही संस्कृती मिळते, आदान प्रदान करता येतं.
बरोबर.
तसं मराठी भाषा एक समृद्ध भाषा आहे.
हं. बरोबर.
भले ती वेगवेगळ्या अलंकार असतील, पण प्रवाह वेगवेगळा प्रवाह शेवटी एकत्र नदीला मिळतो, वडे नाले.
हं, हं. बरोबर.
तसं मराठी भाषेला हे सर्वच एक मिलाप होतो आणि मराठी भाषा समृद्ध होते. उलट मी मराठीमधून लिहिलो म्हणून आज साहित्यामध्ये मी इतका प्रस्थापित झालो किंवा लोकांपर्यंत जाऊ शकलो.
हां. बरोबर.
कारण मराठी भाषा हे एकमेव अशी भाषा आहे की यावर करोडो करोडो लोक केवळ महाराष्ट्रातच नाही तर देशभर बोलले जाते.
हं, हं. बरोबर.
आता तर जागतिक पातळीवर सुद्धा बोलले जाते.
बरोबर.
जागतिक मराठी भाषा दिवस आपण साजरा करतो. तेव्हा मराठी भाषेमुळे जरी
तुम्हाला असं कधी वाटलं का की तुम्ही गावाकडनं आलात, म्हणजे तुम्ही नंतर उचल्या निघालं, त्यानंतर उचल्यानंतर तुम्ही दुसरं पुस्तक लिहिलं. ह्या अशी पुस्तकं लिहित असताना तुम्ही ज्यावेळेस मराठवाड्यातून मुंबईत आलात, तर तुम्हाला असं कधी जाणवलं का की आपल्या मराठी भाषेमुळे आपल्याला कुठे अडचण होतीये किंवा ग्रामीण मराठी बोली आणि शहरी मराठी बोली ह्याच्यामध्ये कुठे अडचण तुम्हाला जाणवली का?
नक्कीच. माझ्या मुली जेव्हा शाळेत जायच्या इथे मुंबईमध्ये, तेव्हा त्यांची भाषा ऐकून इथली मराठी माणसं आवाक व्हायची.
हां.
अनेक वेळा म्हणायचे, अरे तुम्ही कुठली भाषा बोलताय, ही मराठीपेक्षा वेगळी आहे असं. पण तरीसुद्धा समजून घेण्यासाठी किंवा या मुख्य प्रवाहातली भाषा बोलण्यासाठी मला घोकंपट्टी करावं लागली अनेक वेळा.
बरं.
आणि अनेक म्हणजे पटकन येत नाही. मराठी भाषा ही रांगडी भाषा मराठवाड्यातली आहे आणि ती प्रत्येकाची आहे.
हं.
आता कसं, हे इसण्या इकडे ये र, काय करू लागतास, एवढा उशीर कशाला लावलास, असं जी लय आहे ती इकडच्या लोकांना वेगळी वाटायची. पण ही भाषा शिकण्यासाठी माझ्या मुला मुलींना सुद्धा शहरी भाषा शिकणं हे कठीण झालं होतं. पण नंतर ती एकमेकात मिसळले आणि मराठी भाषामध्ये ते समाविष्ट झाले. पण मला वाटत नाही की फार काही अडचण आली असं नाही.
बरोबर.
वेगळे पण नक्की आहे, पण ती कसं वेगळेपण आहे, जसं एखादी सागवानाचं जंगलातलं झाड असतं आणि त्याला सुतार रंदा फिरवल्यानंतर ती झाडाचं जी काही फळी असते, लाकूड असतं, ती चमकायला लागतं.
अगदी बरोबर. हां. हां. अगदी बरोबर. खरं आहे.
तसं मराठी रांगडी असली तर या मराठीमध्ये मिक्सअप झाली की ती पुन्हा आपोआप चमकायला लागते.
म्हणजे ग्रामीण आणि शहरी भाषा, मराठी भाषा एकत्र आली किंवा ती अशी मिक्स झाली, सरमिसळ झाली, तर ती चांगली चमकेल.
यस. हा, तर ती उलट चांगली समृद्ध होते, चमकते.
पण यासाठी तुम्हाला असं वाटतं का की मराठी भाषांच्या ज्या म्हणजे मराठी माध्यमाच्या शाळा ह्या असाव्यात आणि त्यातून किमान प्राथमिक शिक्षण तरी मराठीतनं व्हायला पाहिजे, तरच ही मराठी भाषेतल्या वेगवेगळे लहेजे किंवा वेगवेगळे प्रकार जे आहेत ते टिकवले जातील?
नाही, निश्चितच मला माझ्यासारख्याला वाटतं मराठी भाषा ही आमची जननी आहे आणि मातृभाषा आहे.
हं.
मातृभाषा जर तुम्हाला अवगत नसेल तर तुम्ही तुमची संस्कृती, तुमच्या मागचा इतिहास कसा पुढे घेऊन जाणार?
हां, हां. बरोबर.
आणि म्हणून मराठी भाषा उलट समृद्ध आम्ही केली पाहिजे. आमचं सर्व शिक्षण हे पूर्णपणे प्राथमिक हे मराठीतूनच झालं पाहिजे आणि प्रत्येकाला मराठी बोलता आलं पाहिजे.
हं. बरोबर.
कारण भाषा ही आपली जीवन जगण्याची पद्धत आहे, प्रगतीसाठी सुद्धा तीच आहे.
बरोबर. अगदी खरं आहे.
पण एक आहे की इंग्रजीसारखी भाषा हे आमच्या मुलांना अवगत झालीच पाहिजे, कारण जागतिक पातळीवर नोकरी मिळवण्यासाठी किंवा काही करण्यासाठी पण प्रथम आमची मातृभाषा आम्ही जोपासली पाहिजे आणि त्यासोबत अन्य भाषा शिकायला कुठली अडचण नसावी किंवा ती भाषा शिकवली जावी.
हं. बरोबर. शिकवली पाहिजे. दादा, तुम्ही एका समाजाचं किंवा एका वर्गाचं प्रतिनिधित्व आतापर्यंत करत आलात चळवळीच्या माध्यमातून. तुम्ही स्वतः चळवळीमध्ये सहभागी होतात. ह्या चळवळीमध्ये किंवा ह्या समाजामध्ये, या वर्गाला जर का मुख्य प्रवाहात आणायचं असेल तर आत्ता जे सगळीकडे मराठी आणि मराठीतर भाषेचा जो वाद चालू आहे, त्याच्यात तुम्हाला असं वाटतं का की ह्या समाज किंवा हा वर्ग जर मुख्य प्रवाहात आणायचा असेल तर त्याच्यासाठी मराठी भाषाच आवश्यक आहे की जेणेकरून संवादाचं माध्यम खुलं होईल?
नाही, निश्चितच मराठी भाषा खरं तर हे प्राथमिक शिक्षणाबरोबर अन्य वेगवेगळ्या नाटकातून, सिनेमातून, वेगवेगळ्या माध्यमातून लोकांपर्यंत ही कायमस्वरूपी राहिली पाहिजे आणि ती सातत्यानं त्याचा मारा झाला पाहिजे, तरच ही भाषा टिकेल.
बरोबर. हं, हं.
कारण ग्लोबलायझेशनमध्ये आज जागतिकीकरणामध्ये अनेक भाषा दूरप्रास्त होत आहेत किंवा आमच्या जी भटक्या विमुक्तांच्या वेगवेगळ्या बोलीभाषा आहेत, नाही असं नाही, पण बोलीभाषा वेगळी असली तरी मराठी भाषा हे सहजपणे त्यांना अवगत होतं, कारण बोलण्यामुळं, नाटकातनं, सिनेमातनं ही भाषा आपोआप समृद्ध होत जाते.
बरोबर. हं. बरोबर.
पण येणाऱ्या काळामध्ये माझ्यासारख्याला वाटतं की मराठी भाषा घराघरामध्ये बोलली गेली पाहिजे, आपल्या शिक्षणामधून तर दिलं पाहिजे.
हं, हं.
आता मराठी दुर्दैव आमचं की मराठी भाषा शाळा आता बंद पडायला लागल्यात अनेक ठिकाणी. खरं तर असं व्हायला नको आहे. आम्ही अन्य भाषा, इंग्रजी भाषा इंग्लिश स्कूलमध्ये घाला, पण घरामध्ये मुलांना मुलासाठी इंग्रजी बोलू नका, तर मुलांना मराठीमध्ये बोलायला शिकवा.
बरोबर. हं, हं.
आता आमच्याकडे काय झालंय, मुलं इंग्लिश स्कूलचे झाले की आई बापाला कम here असं काही ना काहीतरी म्हणावं लागतं, तर ती न म्हणता आपण मराठीमध्येच त्यांच्याशी संवाद साधला पाहिजे.
त्यांच्याशी संवाद साधावा.
मुलासाठी काही आई वडील ट्रेनिंग घेऊन किंवा क्वेश्चन लावून इंग्रजी शिकून मुलाशी संवाद साधत आहे, तर हे थांबलं पाहिजे.
बरोबर. बरोबर.
घरामध्ये मराठी बोला, शाळेमध्ये त्याला इंग्रजी बोलू द्या तरी चालेल.
बरोबर. पण ह्याच्यातनं आता म्हणजे मी एक तुम्हाला विचारतो, तुम्ही या माध्यमातून आमच्या झेंडा मराठीचा या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्ही ह्या सगळ्या समस्त मराठी भाषिक वर्गाला तुम्ही काय आवाहन कराल?
खरं तर झेंडा चॅनलचं मी कौतुक करतो की ती मराठीसाठी काम करत आहे. खरं तर मी एवढंच आवाहन करेन की भाषा अनेक शिका, परंतु आपला मराठी भाषेचा वसा कधी सोडू नका.
क्या बात है.
जिथं जाईल तिथं मराठी बोला, मराठीमधून संवाद साधा. आणि ही भाषा केवळ आजची नाही, तर आता ही भाषा आपली जागतिक पातळीवर गेलेली आहे.
हो,
आपली भाषा, मराठी भाषेला आता अभिजात दर्जा मिळालेला आहे.
अगदी बरोबर.
अभिजात दर्जा मिळणं म्हणजे हजारो सालाची ती आपली परंपरा आहे.
बरोबर.
आणि अशा भाषेला आपण न विसरता, ती आमची मदर भाषा आहे, आमच्या आईची भाषा आहे, परंपरेने आलेली आहे आणि तिची जोपासना झाली पाहिजे. घराघरामध्ये मराठी बोललं पाहिजे. केवळ मुलासाठी, शिक्षणासाठी आपण काहीतरी फार काही पुढं शिकलोय म्हणून इंग्रजीमध्येच बोलावं, ही भूमिका बदलली पाहिजे आणि मराठीमधून घरामध्ये संवाद झाला पाहिजे असं मला वाटतं.
साहित्य अकादमी पुरस्कार विजेते लक्ष्मणराव गायकवाड यांनी झेंडा मराठीच्या माध्यमातून समस्त मराठी भाषिकांना आणि सगळ्याच समाजाला एक आवाहन केलेलं आहे की मातृभाषेतूनच शिक्षण घ्या, अभिजात दर्जा मिळालेल्या मराठी भाषेला चांगल्या पद्धतीने जोपासा, तिची वाढ होईल यासाठी प्रयत्न करा, हे त्यांनी आवाहन केलं आहे. आणि या आवाहनाच्याच माध्यमातून आज आपण इथे थांबूया. धन्यवाद. धन्यवाद.
Thank you. Marathi झेंड्यांचं पण खूप खूप स्वागत आहे. मराठी झेंड्यानी आपला मराठीचा झेंडा जगभर लावा.
धन्यवाद.
उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा.